तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत परिसरात भेसळयुक्त कडधान्य विकणाऱ्या परप्रांतीय तरुणांना येथील व्यापारी तरुणांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. तूर डाळ सांगून लाख डाळ विकत असल्याचा हा आरोप यावेळी कर्जतमधील व्यापारी तरुणांनी केला होता. दरम्यान भेसळयुक्त कडधान्य कर्जत तालुक्यात विक्रीसाठी पोहोचल्यानं येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न समोर आला असून अन्न नागरी पुरवठा प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आज भेसळयुक्त धान्याची विक्री होत असल्याचा हा प्रकार कर्जतचे व्यापारी चिराग ओसवाल यांनी उघडकीस आणलाय.
कर्जत तालुक्यातील कर्जत दहिवली रस्त्यावर उभ्या करण्यात आलेल्या M H zero three E G six one eight two या क्रमांकाच्या टेम्पोमधून स्वस्तात कडधान्याची विक्री केली जात होती. मुंबई साकीनाका येथून मूळचे युपी राज्यातून आलेले परप्रांतीय तरुण हे कडधान्य विकत होते. यामध्ये तांदूळ, तूर डाळ यांची विक्री होत असल्याचं समोर आलं. बाजारात जास्त किमतीत विकले जाणारे कडधान्य हे स्वस्तात म्हणजेच पन्नास ते साठ रुपये किलोने विकलं जात असल्यानं सुरुवातीला येथे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धान्य खरेदी देखील केलं. परंतु कर्जत शहरातील व्यापारी वर्गानं यावर आक्षेप घेत हे कडधान्य भेसळयुक्त असल्यानं या तरुणांना कर्जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. तूर डाळ सांगून लाखेची डाळ विकत असल्याचा आरोप यावेळी कर्जत व्यापारी वर्गाकडून करण्यात आला होता. ही डाळ आरोग्यासाठी घातक असल्याचा दावा देखील यावेळी उपस्थित व्यापारी वर्गानं केला. यावेळी धान्याची खरेदी विक्री करण्याचे कुठलेही कागदपत्रक या कडधान्य विक्रेत्यांकडे सापडून आलेले नाहीत. दरम्यान राजरोसपणे असं भेसळयुक्त कडधान्य विकून नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार समोर आलाय. रस्त्यावर विकणाऱ्या या व्यापाऱ्यांची अन्न नागरी पुरवठा विभाग चौकशी करत नाही का, असा प्रश्न पुढे येतोय. आज शेतात राबणारा कष्टकरी शेतकरी शेतात चांगल्या दर्जाचा माल विकत असताना मधील असणारे दलाल हे याच अन्नपदार्थांची भेसळ करून तो स्वस्तात विकत असल्याचं दिसून येतंय.
किधर से आया, किधर से?
मुंबई से.
हाँ?
मुंबई से.
मुंबई से. कहाँ से मुंबई से?
अंधेरी ईस्ट.
साकीनाका से।
अभी तो बोला था कि वो यूपी से है।
रहने वाले यूपी के हैं।
यूपी में है। बॉम्बे से क- कितना दिन हुआ?
मुंबई में हमको छः सात साल हो गए इधर रहते।
बॉम्बे में। अच्छा।
काही दिवसापासून आपल्या कर्जत शहर आणि त्याच्या आसपासच्या परिसरात अ, काही परप्रांतीय व्यापारी म्हणून अ, इथे किराणाचा माल विकण्यासाठी घरोघरी जात आहेत. अ, इथे स्वतःचा टेम्पो घेऊन अ, हे येत आहेत आणि आपलं आपला माल तूरडाळ म्हणून विकतायत आणि तांदूळ म्हणून विकतायत. आता जेव्हा अ, काही वस्तूचा भाव, काही वस्तूचा शंभर रुपये किलो भाव आहे आणि तीच वस्तू जर अ, बाजारात शंभर रुपये भाव आहे आणि बाहेर जर पन्नास साठला मिळते, तर अ, त्याची चौकशी करण्यासाठी काही व्यापाऱ्यांनी अ, तिथे धाव घेतली. तर त्यात निष्कर्ष असा झाला की तुरीची डाळ जे तूर डाळ म्हणून विकतायत ती तूर डाळ नसून लाखाची डाळ आहे. लाख डाळ म्हणजे ही शरीराला अ, घातक असते, ती शरीराला त्याचा उपयोग काहीच नसतो. आणि अ, हे अशा प्रकारचा माल विकून कर्जतच्या परिसरात अ, आपल्या कर्जतच्या अ, परिसरात लोकांच्या जीवाशी ते खेळतायत. हे अ, हे जे हे पौष्टिक आहार नाही आहे. तसंच जो तांदूळ ते बासमती म्हणून विकतायत तो डुप्लिकेट बासमती आहे, हे आजकाल निष् निष्कर्षात आलेलं आहे. आम्ही अ, कर्जतचे काही व्यापारी एकत्र होऊन अ, या टीमला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो आणि हा टेम्पो सकट त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेले आहेत. आता पुढची कारवाई काय होते ते बघूया.
सांगायचं तात्पर्य ह्याच्यात हे साहेब, जर का तुम्ही सोनाराकडे सोनं घ्यायला गेले आणि तुमच्या हातात जर का तांबं भेटेल तर तुम्हाला त्यातला फरक कळला, पैसे आणि त्याची किंमत.
एकूणच कर्जत परिसरात कडधान्य विक्रीसाठी येणारे परप्रांतीय खरंच चांगल्या दर्जाचे धान्य विकत आहेत का, की नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत? म्हणून या परप्रांतीय नागरिकांची अन्न नागरी पुरवठा विभागाकडून चौकशी होणं तेवढंच गरजेचं बनलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.